अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. एक मार्चला महाशिवरात्री हा मोठा पर्व होणार आहे आणि ह्या दिवशी आपण पूजा कशी करावी आणि महादेवाला प्रसन्न कसं करावं, त्यासाठी काय उपासना करावी, ह्या सगळ्याच गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आज जो व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे त्यामध्ये तुम्हाला भरपूर माहिती तर मी देणारच आहे, त्याचबरोबर अशा भरपूर गोष्टी ज्या आहे मग आपल्याला शिवरात्रीला करायच्या आहे त्या संबंधित सुद्धा बरेचसे व्हिडिओ आता पुढे येणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा पूर्ण बघा. त्याचबरोबर तुम्ही जर का पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असेल तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर असे येत्या व्हिडिओसाठी त्या बेलवर क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओज तुम्हाला आले की नक्कीच कळेल. तर चला बघूया आपण की महाशिवरात्री म्हणजेच दोन हजार बावीसमधली एक मार्चला येणारी महाशिवरात्री या दिवशी आपण काय तयारी करायला हवी आणि त्याचबरोबर आपल्याला शिवाला प्रसन्न करण्यासाठी कशी पूजा करायची आहे. तर महाशिवरात्रीचा उत्सव दोन दिवसांनी म्हणजे मंगळवार एक मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. या निमित्ताने भगवान भोळे ह्या प्रसन्न ह्यांना प्रसन्न करण्यासाठी शिवभक्त सर्वोत्तपरी प्रयत्न करणार, म्हणजे काही ना काही आपण करणारच आहोत. तर जर तुम्हालाही महाशिवरात्रीच्या दिवशी शुभमुहूर्तावर भगवान शिवाला किंवा भगवान महादेवाला प्रसन्न करायचं असेल, त्यांचा आशीर्वाद मिळवून घ्यायचा असेल तर शिवरात्रीच्या निमित्ताने काहीतरी गोष्टी खास ज्या आहेत त्या लक्षात ठेवा. भोलेनाथांना उपासनेचा सर्वात मोठा आणि पवित्र सण जो आहे तो महाशिवरात्रीचा असतो आणि त्यांचा तो आवडता सण आहे. त्याचबरोबर या दिवशी जे भक्त चार तास भगवान शंकरांची पूजा करतात, महादेव त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. मंगळवार एक मार्च रोजी महाशिवरात्रीचा मोठा उत्सव साजरा होणार आहे. महाशिवरात्रीला महादेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोपी पद्धत तुम्हाला आता मी सांगणार आहे. तर तुम्हाला प्रसन्न करण्यासाठी काही गोष्टी करायच्या आहेत. तर इथं मी तुम्हाला सात ते आठ गोष्टी सांगणार आहे, त्या लक्षपूर्वक ऐका, म्हणजे तुम्हाला तुम्ही जर का ह्या गोष्टी महाशिवरात्रीच्या दिवशी केल्या तर नक्कीच तुम्हाला लाभ होईल आणि त्याचबरोबर शिवरात्रीचा जो पर्व आहे तो तुम्हाला लाभेल. सगळ्यात पहिलं तुम्हाला काय करायचं आहे, महाशिवरात्रीला मोठ्या भांड्यात धातूचे शिवलिंग किंवा मातीचे शिवलिंग स्थापित करायचे आहे. त्यानंतर महाशिवरात्रीला चार तास शिवाची पूजा करायची आहे. आता ह्या चार तास म्हणजेच तुम्हाला शिवाचं नामस्मरण, महादेवांचं नामस्मरण, मंत्रोच्चार किंवा तुम्हाला शिवस्तुती ह्या गोष्टी करायच्या आहे. त्याचबरोबर शिवपूजेमध्ये सर्वप्रथम मातीच्या भांड्यात पाणी भरून त्यात बेलाची पाने, धतुऱ्यांची फुले, तांदूळ इत्यादी एकत्र टाकून शिवलिंगावर ते अर्पण करायचे आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला या सगळ्या गोष्टी पूजा करताना व्हायच्या आहेत.
त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी आणि रात्री शिवपुराणाचे पठण किंवा श्रवण करायचे आहे. तुम्हाला जर का पठण जमले नाही तर ते तुम्ही यूट्यूबला लावून ऐकले तरीही चालेल. महाशिवरात्री हा पर्व म्हणजे रात्रीचा पर्व आहे, त्यामुळे तुम्ही दिवसा काहीही केले किंवा काही नाही केले तरीही चालेल, पण रात्रीच्या वेळेस जागरण करून महादेवाचं स्मरण करा, त्यांचं नामस्मरण करा, त्यांची पूजा करा, श्रवण करा. त्याचबरोबर सूर्योदयापूर्वी उत्तर पूर्वेला उत्तर पूर्व दिशेला पूजा आरतीची तयारी करावी. त्यानंतर कोणतीही सामग्री उप जर का तुम्हाला भेटली नाही तर फक्त शुद्ध पाणी भंक भगवान शंकराला अर्पण करायचे आहे. त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे आणि मग ते तुम्हाला पिंडीवर अर्पण करायचं आहे. त्यानंतर धर्मग्रंथानुसार शिवाला महादेव म्हटले जाते, त्यामुळे ते देव दानव, मानव, साप, किन्नर, गंधर्व, प्राणी, पक्षी आणि संपूर्ण वनस्पती ह्या जगतांचे ते स्वामी आहेत. त्यामुळे त्यांची उपासना केल्यास तुम्हा तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ह्या दिवशी तुम्हाला उपवास करून शिवाची बेलपत्रे जलाने पूजा करून जव, तीळ, खीर आणि बेलपत्र याचे हवन केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. बरेचसे जण महाशिवरात्रीला लघुरुद्राचा यज्ञ करतात आणि त्याचबरोबर महादेवाचं स्मरण करून त्यांची पूजा करतात. आता मी तुम्हाला महाशिवरात्रीचे चार पहारेचे पूजाची वेळ सांगते. चार पहार प्रहार म्हणजे आपले जे चार प्रहर असतात त्यानुसार कोणत्या प्रहरात कोणतं वे कोणती वेळ आहे हे तुम्हाला मी आता सांगणार आहे. पहिल्या प्रहरात म्हणजेच एक मार्च दोन हजार बावीस संध्याकाळी सहा वाजून एकवीस मिनिटापासून ते नऊ वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत तुम्ही पूजा करू शकता. त्याचबरोबर दुसऱ्या प्रहर म्हणजेच नऊ वाजून सत्तावीस मिनिटं ते बा बारा वाजून तेहतीस मिनिटं सकाळी तुम्ही सुद्धा ही पूजा करू शकता. त्यानंतर तिसऱ्या प्रहराची म्हणजेच बारा वाजून तेहतीस मिनिटं ते दुपारी तीन वाजून एक एकोणचाळीस मिनिटापर्यंत तुम्ही ही पूजा करू शकता. आणि त्याचबरोबर चौथा प्रहर म्हणजेच दोन मार्च पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटं ते सहा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत तुम्ही ही प्रहराची पूजा तुम्ही ही पूजा या प्रहरात करू शकता. व्रताचा जो शुभ मुहूर्त आहे तो दोन मार्च दोन हजार बावीस पर्यंत आहे, त्यामुळे एखाद्याला नाही जमलं तरी ते त्यांनी दुसऱ्या दिवशी केलं तरी चालेल. तर बुधवारी स- सकाळीपर्यंत हा मुहूर्त तुम्हाला मिळत आहे.
तर ह्या पद्धतीने जर का तुम्ही महादेवाची उपासना केली आणि ह्या चार पाच गोष्टी नक्कीच केल्या, ह्या पद्धतीने पूजा केली तर तुम्हाला नक्कीच महादेव पावतील आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला आणि त्याचबरोबर अजून काही जाणून घ्यायचं असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला नक्कीच विचारू शकता. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला किंवा तुम्ही बघितला हे मला कळण्यासाठी खाली ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. त्याचबरोबर भेटूया परत एकदा परत पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. ओम श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.